पुढे नसा फक्त पकड आम्हाला इथून समोर साहेब येतात ते पुढे जा.
त्याला ते खासदार साहेबांनी
दादा अचानक
नाही ठरलं होतं, दौरा नाही माहिती, दौरा
नाही, मी ऍक्च्युली इकडे नेटच नाही ना, ॲक्सेस. काल नेट बंद ना.
अरे अन्यान कार्यक्रम केलेलो.
पहिलं मुळमवाडी तुमच्याकडे, नंतर नाना आपला कोण तो त्याच्याकडे, तिकडनं देवाच्या घरी.
हा. अनिल नानारकरच्या घरी.
रोज रोज का नाही आले प्रचारासाठी?
नाही नाही, रात्री मुंबईत जायचं. नाही नाही, रात्री मुंबईत परत जायचंय.
Okay okay.
त्याच्या रात्री इकडे बोलवलंय शैलेश परब जोगेश्वरी साईडला.
हां हां. मी सुद्धा आता 18ला निघतोय तिकडे
मतदान असेल ना
हा, मतदान करायला.
बूथवरती शाखा प्रमुख नाही, तिकडे मुंबईतनं शहर प्रमुखाचा परत फायरिंग चालू आहे.
तुमचा एरिया.
होय, वैशाली दरेकर.
जय महाराष्ट्र. हां बरोबर.
वैशाली दरेकर.
पण त्या स्ट्रॉंग आहे.
हो, स्ट्रॉंग आहे, 100% टक्कर
काय मजबूत.
हो
आहे. आणि कोरी पाटी ना, पाटी कोरी आहे.
हा, हे महत्वाचं.
आणि मनसेमधून सुद्धा नगरसेवक आहे, राष्ट्रवादीतून सुद्धा नगरसेवक आहे, शिवसेनेतून पण नगरसेवक आहे.
ब्रह्मा विष्णु महेश्वरं देवीतं ब्रह्मसूत्रं यज्ञेन पर्यन्तं कमलापति सत्यादेवताभ्यो
कोण?
ती लेडी
नमः. उपवस्त्रादि
अच्छा,
शिवसेनेची पण नगरसेवक आहे ना ती आपली.
यज्ञभूषितमक्षरान् समर्पयामि.
आता विद्यमान.
गंध लावा.
हां.
श्रीखंडचंद्रं दिव्यं
आणि मला वाटतं विरोधी पक्षनेता सुद्धा होती.
अच्छा अच्छा.
हां, खूप स्ट्रॉंग लेडी.
श्रीखंडचंद्रं दिव्यं गंधाड सुमनोहरं विलेपनं सुरेश्रेष्ठं चंदनं प्रतिक्रियतां श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि.
माहीत असतं तर मी थोडा वेगळा असतं ना सर,
अक्षस्ता सुश्रेष्ठ कुंकुमुक्त सुशोभिता
नाही नाही, असं काय नाही, मी बोललो
खूपच एकदम.
मया निवेदितां भक्तमर्घ्यं प्रतिक्रियतां श्री
पण मी दौरा दिला होता.
नाही, मी इकडे नेट ऍक्सेसच नाही होत ना.
सत्यनारायण नमः. अक्षतान् समर्पयामि.
अरे खूपच म्हणजे एकदम असं झालं की अचानक सगळ्या गोष्टी. हा चल घे पुढे. हे चला एक
ब्रह्म आधी ती हळद पिंजर घालून दे. हरिद्रा सुवर्णवर्णाभ्य सर्व सौभाग्यदाने सर्व लंकानोक्य देवताभ्यो नमो नमः. हरिद्रा कुंकुमं कृत सौभाग्यद्रव्याणि च समर्पयामि.
खुर्ची तिथे, खुर्च्या खुर्च्या तिकडे.
कस्तुर्यादि गंधापूजा ते मया आता
खुर्ची खुर्ची इकडे घे.
वरच्या इकडे ना.
होय, खुर्ची इकडे, पंख्याकडे घे, खुर्ची इकडे. एक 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 मिनिट, एकच मिनिट. खुर्ची इथे घे. तीन चार अजून आहे. बस.
म्हणजे.
आपुलकीचं स्नेहाचं नातं आहे, कारण माझे मार्गदर्शक, माझे गुरुमाऊली, माझे प्रेरणास्थान. खरं म्हणजे शिवसेनेचं काम करताना राजन साळवी साहेबांना डोळ्यासमोर ठेवूनच काम करत असतो. आणि आतापर्यंत जेवढे व्हिडिओ बनवण्याची जी ऊर्जा, प्रेरणा जी मला मिळाली, मला बाळासाहेब का आवडतात, माझ्या आठवणीतली बाळासाहेब, ती साळवी साहेबांना बघून आहे. कारण ही व्यक्ती अशी आहे की सामान्य कार्यकर्ता ते 3 टर्मचा आमदार, एक उत्कृष्ट जिल्हा प्रमुख म्हणून बाळासाहेबांकडून सन्मानित, मान सन्मान मिळालेला आहे, त्यांनी मानाची ढाल मिळालेली आहे. आज त्यांच्या निवासस्थानी रत्नागिरीमध्ये बाळासाहेबांचं आसन आहे आणि त्या आसनाची दर दिवशी पूजा करणारी एकमेव व्यक्ती आहे. आणि कधीही पक्ष न बदललेला, 222 विधानसभा मतदारसंघात कधीही पक्ष न बदललेली व्यक्ती म्हणजे आमदार राजन साळवी साहेब. आज विचार करण्यासारखी गोष्ट आहे, म्हणजे एवढी इडी पिढा सगळी असेल, इडा पिढा त्यांच्या पाठी लागली होती, तरी सुद्धा त्यांनी मातोश्रीला सोडलेलं नाही. आणि मातोश्रीतील विठ्ठलाला, बाळासाहेबांना आपली गुरुमूर्ती म्हणून त्यांनी सदोदित आपल्या हृदयात, मनात त्याने पूजलंय. अशी एक निष्ठावंत, म्हणजे खरं म्हणजे मी त्यांची माफी मागेन, दिलगिरी व्यक्त करेन. नेटवर्क माझं नसल्यामुळे साहेबांचा कालचा दौरा आज इथे आहे हे मला माहीत नव्हतं, नाहीतर खूप वेगळं आजचं इथलं वातावरण असतं. आणि साहेबांना मी आता म्हटलंय, तुम्ही नुसते आलात ना तरी आम्हाला चेतना, चैतन्य, ऊर्जा येत असते. आणि साहेब तुम्हाला सांगतो ना की समस्त तारळगाव मावळत विभागामध्ये सगळ्यात पहिली 1993-94 ला शिवसेनेची शाखा, माझे मार्गदर्शक आज ते नाहीत आमच्यामध्ये, कैलासवासी तानाजी महादेव मुळ, माझी गुरुमूर्ती ज्यांनी मला घडवलंय, चालायला बोलायला शिकवलंय, असे माझे मार्गदर्शक कैलासवासी वासुदेव दानू मुळ. त्यानंतर प्रथम शाखा प्रमुख, मला वाटतं गोविंदाने इथे, गोविंदाने या कुठे, सर्वप्रथम शाखा प्रमुख आणि शिवसेनेची शाखा इथे आणण्यासाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे. गोविंदाना कुठे आहे? खरंच या व्यक्तीचं शिवसेनेसाठी, म्हणजे आजही व्यक्ती मला वाटतं 87 इयर्स ओल्ड असेल, सामना पेपर वाचल्याशिवाय त्या व्यक्तीचा दिनक्रम चालत नाही, एवढी निष्ठा होती. आणि शिवसेनेचे प्रथम शाखा प्रमुख, त्यानंतर रामचंद्र काका घाडी शिवसेनेचा प्रथम सरपंच, ह्या लोकांचं ह्या तारळ गावात एवढं 30 वर्षाची आज जी आमची ग्रामपंचायत आहे त्याचं सर्व श्रेय ह्या लोकांना. या गोविंदांना या.
या इथे, या इथे. फोटो घे बाबा, हे फोटो घे. या व्यक्तीने मला
आराध्य दैवत शिवछत्रपती हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे, शिवसेनेचे नेते आदरणीय आदित्य ठाकरे, शिवसेनेचे नेते या विभागाचे सन्मान्य खासदार विनायकजी राऊत. तारळ मुळमवाडीमध्ये नवतरुण मित्र मंडळाच्या वतीने सत्यनारायणाच्या महापूजेला येण्याचा योग आला. सत्यनारायणाचं दर्शन घेतलं, तुमचं सर्वांचं दर्शन घेतलं आणि ज्यांनी या भागामध्ये शिवसेना रुजवली त्यांनाही नतमस्तक झालो. आणि आपल्या सर्वांच्या ह्या शिवसेनेच्या बांधणीमुळे आमच्या एका सामान्य एका शिवसैनिकाला ही मानाची पदवी मिळाली जाणीव आम्हा मंडळी निश्चितपणे आहे. आणि म्हणून पूजेनिमित्ताने या ठिकाणी आलो. माझ्यासोबत माझे नंदू मिरगोळे विभाग प्रमुख आहेत, आमचे इथे सरपंच आमचे बाळ हळदणकर आहेत, तुमचे नवतरुण मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी आहेत आणि माझा छोटा भाऊ म्हणायला लागेल विलास, तुमचं लाडकं नेतृत्व बाळासाहेब आठवणीमधले असं त्यांचा एक व्हिडिओ मी दरवेळेला बघत असतो, ऐकत असतो. शिवसेना नसानसामध्ये मुरलेली आहे हे त्यांच्या प्रत्येक बोलण्यावर तुम्हाला आम्हाला दिसत असतं. त्याचा अभिमान आम्हाला या ठिकाणी निश्चितपणे आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी पूजेनिमित्ताने या ठिकाणी आलो. आल्यानंतर तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी निश्चितपणे आहेत आणि म्हणून आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं म्हणजे पूजा थांबवणं माझ्या मनात न पटणारी गोष्ट आहे, पण काकांनी आम्हाला परवानगी दिली म्हणून 2 मिनिटं मी शुभेच्छा दिल्या आणि म्हणून आपल्या सर्वांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
एकेका पुरुषा पाठांत होऊन रचना आचरले. त्या पापाचे संकटी पडुनी दुःखही भोगियले. सुखी होऊनिया चरितार, सुखी होऊनिया चरितार तया
जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
प्रसाद
विसरुनी पती भेटीला कलावती गेली, मोक्ष तुझा होताची तयाची नौका बुडाली. अंगद चराय
अनुया परी दुःख स्थिती आली.
मृतवा त्राशत पुत्रांची, मृतवा त्राशत पुत्रांची सत्वर तरी करली. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. भावे
राजकवना करिता.
तक्षणी सतीची नौका तरली देखी कलावती नयनी. अंगत्वचे आसनी तुळस भेटती नेऊनी. ऐसा भक्ता संकटी, ऐसा भक्ता संकटी पावसी तू चक्रपाणी. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. अनन्य भावे पुजुनी हे व्रत जे जन आचरती, इच्छित पुरविती त्याचे देऊनी संतती संपत्ती. सहरती भव दुरिते सर्व हि बंधने तुटती. राजा रंका समान, राजा रंका समान मानुनी पावशी मी भक्ती. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. ऐसा तव व्रत महिमा अपार वर्णू मी कैसा, भक्ती पुरस्सर आचरती ज्या पावसी जगदीशा. भक्तांचा कनवाळू सर्वप्रथम तू सर्वेशा. मोरेश्वर सुत वासुदेव, मोरेश्वर सुत वासुदेव, तुझ विन मी भवनाशा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू, श्रीपती तुझ भक्ती भावा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. आरती गुरुदत्ता अवधूता, आरती गुरुदत्ता अवधूता, नरहरि भाग्य विधाता, आरती गुरुदत्ता. मोड जरी झालो भगवंता, मोड जरी झालो भगवंता, चरणी ठेवुनी माता, आरती गुरुदत्ता अवधूता, नरहरि भाग्य विधाता, आरती गुरुदत्ता. विसरुनी भव माया अनुसूता, विसरुनी पाया अनुसूता ज्ञान उदेले आता आरती गुरुदत्ता. अवधूता नरहरि भाग्य विधाता आरती गुरुदत्ता. दीन तुझे ठाई गुरुनाथा, दीन तुझे ठाई गुरुनाथा, तुझी आम्हा उद्धरता आरती गुरुदत्ता. अवधूता नरहरि भाग्य विधाता आरती गुरुदत्ता. तुझ विना मज कोणी न त्राता, तुझ विना मज कोणी न त्राता, भक्तवत्सला त्राता आरती गुरुदत्ता. अवधूता नरहरि भाग्य विधाता आरती गुरुदत्ता. नित्य तुझी सेवा मज होता, नित्य तुझी सेवा मज होता, अनुभवली तव ममता आरती गुरुदत्ता. अवधूता नरहरि भाग्य विधाता आरती गुरुदत्ता. नरहरि गुरुदत्ता श्रीमंता, नरहरि गुरुदत्ता श्रीमंता, आरत घेई आता आरती गुरुदत्ता. अवधूता नरहरि भाग्य विधाता आरती गुरुदत्ता. दैत्युरांगण भीमकर्ण गजानन त्वमेव वंदनानन्दलोचन भवेव वारितमनेत्रणा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्या वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं वासुदेवं श्रीधरं माधवं गोविन्दाय जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे. श्री सत्यनारायण महाराज की जय. सदा सर्वदा.
तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी हाता. जय जय रघुवीर समर्थ. श्री सत्यनारायण महाराज की जय.
हात जोडा. मावळत विभाग ना?
हो, नवतरुण मित्रमंडळ मावळत विभाग.
नवतरुण ना?
जय.